नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
तांबाळा येथील श्री नरसिंग लंगोटे या शेतकऱ्यांनी माळ रानावर केली केशर आंबा फळबाग लागवड शेती. निलंगा तालुक्यातील तांबाळा हे गाव महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील शेवटचे गाव असून तांबाळा येथील शेतकरी श्री नरसिंग लंगोटे हे शेतकरी डोंगर माथ्यावर तीस एकरावर केशर आंबा फळबाग लागवड केलेली असून खडकाळ जमिनीमध्ये केशर आंबा बहरला असून एकूण तीस एकर जमिनीत अठरा हजार झाडे केशर आंबा असल्याचे प्रगतशील शेतकरी श्री नरसिंग लंगोटे यांनी दैनिक लोकनेताशी बोलताना सांगितले. आम्ही कोरोना महामारीमध्ये लॉकडाऊन झाल्याने सर्व आर्थिक चक्र थांबल्याचे जाणवत असताना आम्ही शेतीकडे वळलो आणि शेतीचे माती परीक्षण, पाणी परीक्षण करून शेतीमध्ये फळबाग लागवड करण्यासाठी अनेक शेतकरी शेती पद्धत आणि कोकणातील शेतीचा अभ्यास घेतला आणि कृषी विभागाचे मार्गदर्शन घेत केशर आंबा लागवड करण्याचे ठरवले आणि पाणी, खत फवारणी वेळोवेळी करून आज तीन वर्ष संपून चौथ्या वर्षात केशर आंब्याची बाग बहरली आहे. गतवर्षी किरकोळ विक्रीतून पाचशे कॅरेट केशर आंबा विकला तर एकूण बारा लाख रुपयांचे उत्पन्न झाले. तर यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न होण्याची शक्यता आहे.
हा, नमस्कार मंडळी, आपण न्यूज लाईव्हमध्ये पाहतोय की महाराष्ट्राच्या बॉर्डरवर असलेला तांबाळा हे गाव, तांबाळा गावचे शेतकरी नरसिंगजी यांना यांची इथं मुलाखत घेण्यासाठी आपण आलोय. हे प्रगतिशील शेतकरी आहेत आणि यांनी तीस एकरवर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याचा बाग लावलेला आहे. या खडकाळ जमिनीमध्ये, या डोंगर जमिनीमध्ये एक चांगल्या पद्धतीनं इथं आंब्याचा बाग फुलवण्याचं काम या ठिकाणी लंगोटे साहेब यांनी केलेलं आहे. तर मी त्यांचं आपल्या दर्शकासमोर त्यांचा परिचय आणि शेतीची यशोगाथा त्यांच्याच तोंडून आपण जाणून घेऊया. या ठिकाणी नरसिंगजींना विनंती करतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या आमच्या या दर्शकांना दर्शकांना त्यांनी शेतीविषयीची माहिती या ठिकाणी सांगावी आणि त्यांचं थोडंसं परिचय करून द्यावं. लंगोटेजी.
नमस्कार साहेब, मी नरसिंग मल्लिकार्जुन लंगोटे, गाव तांबोळा. आणि का आहे म्हटलं तर आम्ही लॉकडाऊनमध्ये हे आम्हाला मार्गदर्शन मिळालं. का आहे म्हटलं तर सगळं विश्व बंद झालं, फक्त चालू होती शेती.
आणि कुणाला बी काही अवघड झालं, करोना राहू द्या नाहीतर ऑक्सिजन पाहिजे, तर प्रत्येक माणूस काय म्हटलं तर झाडाला झाडाकडे जायचं, शेतीकडे जायचं, शेतीमध्ये राहायचं, स्वच्छ वातावरण मिळतंय म्हणून हे सगळं आम्हाला कळालं. आम्हाला कळालं म्हटलं तर आम्ही का शाळेला गेलो नाही, काही नाही. आम्ही टी व्हीमध्ये बघितलो फलाना फलाना तिकडं तसं झालं असं झालं, तर आम्हाला विचार आलं बाबा आमच्याकडे बी शेती आहे आणि आम्ही काय म्हटलं तर पोट भरण्यासाठी हैदराबादला तिकड इकडे गेलो. अरे आपल्यापाशी आपलं विकास करायसाठी आपलं गाव आहे, सगळं आहे, तर आम्हाला का मिळालं म्हटलं तर एक मार्गदर्शन मिळालं करोनामुळं. तर आम्ही का केलो म्हटलं तर इकडं आलो शेतीकडं, शेतीकडं येऊन आम्ही जी
मी एवढ्या मोठ्या प्रमाणात करत असताना एकरी दर्शकांना एवढं सांगायचं आहे की एकरी किती त्याचा म्हणजे खर्च कशा पद्धतीने होऊ शकतो आणि त्याचा फायदा कशा पद्धतीने होऊ शकतोय, त्या अनुषंगानं शेतकऱ्यांना तुमच्याकडनं खूप काही म्हणजे बघण्यासारखं शिकण्यासारखं आहे. तर एकराच्या नुसार तुम्ही लावणीपासून ते त्याचं संगोपन कशा पद्धतीने होऊ शकतं त्या संदर्भाची माहिती द्यावी द्यावी या ठिकाणी.
बिलकुल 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 बिलकुल. आता बघा एक एकरला कम से कम नाही नाही म्हटलं तर एक लाख तीस हजार रुपये आपल्याला लागवड येते. त्याच्यामध्ये खर्च, रोप आलं, खड्डा आलं, मार्कआउट आलं, झाड लावल्यावर काय त्याला बांबू बांधायचं ते बी आलं खर्च त्याच्यामध्ये.
खर्च
आता झाड लावताना खड्ड्यामध्ये सगळं खात तेन घालायचं ते पण आलं. त्याला पाणी किती लागलेलं आहे तर फळबागला एक एकर मध्ये दहा एकर फळबागला बेनिफिट होतोय तुम्हाला पाण्याचा
एक येस एक एकर एक एकर जेवढं ऊसाला पाणी लागतंय तेवढंच दहा एकर फळबाग त्याच्यामध्ये होऊ शकते.
होऊ शकते. आणि तुम्हाला तीन वर्ष झाल्यावर चौथ्या वर्षी तुम्हाला काय म्हटलं तर रिटर्न येत राहते. हे असली फिक्स डिपॉझिट आहे. एक बार तुम्ही केलो चाळीस वर्ष तुम्हाला रिटर्नच रिटर्न देते, रिटर्नच रिटर्न देते.
आता सांगा की ह्या वर्षी तुमचं म्हणजे आंबा उत्पादन चालू होणार आहे का ह्या वर्षी?
हा, या वर्षी चालू होणार.
आता किती वर्षाचं तुमच्याकडे आंबा लागवड आहे?
आता बघा माझं तिसरा वर्ष खतम झालं, चौ चौथ्या वर्ष रनिंगमध्ये आम्ही पोल घातला होता.
येस हां,
आता बघा आमच्यापाशी मिनिमम नाही नाही म्हटलं तरी बी एक अठरा हजार लागवड केला रोपाची केलेले आहेत.
अठरा हजार झाडांची लागवड केलेली आहे.
आम्ही ह्याच्यामध्ये काय म्हटलं तर एक पाच हजारच धरला, सगळं सोडला पाचच हजार धरला. आणि पाच पाच हजार झाडावाला कम से कम नाही नाही म्हटलं तर बी एक वीस किलो आंबा,
पाच एका झाडाला वीस किलो या एक अंदाज तुम्ही बांधलाय.
वीस किलो एक अंदाज आम्ही. तर आम्ही काय म्हटलं तर केसरचं गेल्या वर्षी एकशे ऐंशी रुपये मुंबईचं मार्केट होतं.
येस, एकशे ऐंशी रुपयाला किलो
हा, चांगली क्वालिटीचा माल. आणि एक्सपोर्टचं दोनशे ऐंशी रुपयानं भाव गेलं केसर आंबा गेल्या वर्षीचं रेट.
केसर गेल्या वर्षीचा रेट होता.
आणि गेल्या वर्षी काय म्हटलं तर मी एक पाचशे कॅरेट आंबा विकलो, एकशे वीस रुपये किलोने विकलो मी गेल्या वर्षी पाचशे कॅरेट केसर.
गेल्या वर्षी एक पाचशे कॅरेट केसरच विकलात का? किती पैसे झाले ते?
ते बघा बारा लाख रुपये झाले.
गेल्या वर्षी.
अच्छा, ह्याच बागेतले?
हेच बागेतले.
अच्छा.
आता हे वर्षी कम से कम नाही म्हटलं तर बी आपण अं, एका झाडाला दोन हजार रुपये धरा, शंभर रुपये किलोनं, वीस रुपये आणि रेट कम केलो का बरं दरवर्षी रेट वाढतंय, कम होत नाही, गाडी पुढे जाते मागे येत नाही.
हं. हां. हं. येस. हं. खरं आहे.
तर बघा एका झाडाला दोन हजार, तर आपल्या पाच हजार झाड झाले, तर मिनिमम कोटीचा आमचा हिसाब आहे.
हं. हं. हं, हं. म्हणजे एक कोटी उत्पादन होऊ शकतंय असं तुमचा एक अंदाज आहे.
बिलकुल होतंय.
पाच हजार झाडांमध्ये अठरा हजार झाडांपैकी त्यांच्याकडे टोटल अठरा हजार झाडं या ठिकाणी लागवड केलेले आहेत. त्याच्यातून यांच्या पाच हजार झाडांचं जरी आंबा त्यांनी विकले तरी कमीत कमी एखादा एक कोटीचा फायदा त्यांना होईल असं अं, शेतकरी लंगोटे साहेब आपल्याला सांगतात इथं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला अं, अं, संरक्षणासाठी, आंबा संरक्षणासाठी अं, ह्याला फवारणीचा काय विषय आहे, याला कटिंगचा काय विषय आहे, थोडक्यात माहिती ते पण तुम्ही सांगावी, कटिंग आणि फवारणीचा विषय.
औषधचं बघा कटिंगचं काय आहे म्हटलं तर आमच्या पैसे माणूस राहते, त्यानं येऊन काय आहे म्हटलं तर सगळं कसं क कटिंग करायचं काय आहे ते ते त्यानंच करतंय त्यानं.
हम्म. हम्म, हम्म.